नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी kailas tidke, जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिपार्टमेंटल म्हणजेच खात्याअंतर्गत सुपरवायझर म्हणजे पर्यवेक्षिका भरती जी होणार आहे, तर त्या परीक्षेच्या तयारीसाठी कोणती पुस्तकं वापरायची आहेत त्याविषयीची माहिती पाहणार. तुम्हाला माहितीच आहे की ज्या काही सेविका, मिनी अंगणवाडी सेविका यांना त्यांच्या सद्यस्थितीच्या पदावर सलग दहा वर्ष झालेली आहेत, त्याच्यानंतर ज्यांची पदवी पूर्ण झालेली आहे म्हणजे डिग्री पूर्ण झालेली आहे त्या सेविका आणि मिनी, मिनी अंगणवाडी सेविका, आणि ज्यांना एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पंचेचाळीस वर्ष पूर्ण झालेली आहेत किंवा त्या पंचेचाळीस वर्षापेक्षा कमी त्यांचं वय आहे, अशा तीन अटी ज्या पूर्ण करणार आहेत त्यांना खात्याअंतर्गत सुपरवायझर ही परीक्षा देता येणार आहे. आता यामध्ये हे जे वय आहे ह्या वयाच्या बाबतीत कदाचित बदल होऊ शकतो, पण ह्या दोन अटी मात्र कायम राहणार आहे. परीक्षा ही लवकरच होईल, म्हणजे तीन ते चार महिन्याच्या कालावधीच्या दरम्यान तुम्हाला ह्या परीक्षेची सर्व माहिती मिळेल, नोटिफिकेशन वगैरे सर्व येतील आणि परीक्षा होईल. मग आता ह्या परीक्षेसाठी कुठले कुठले पुस्तकं वापरायचे आहेत, कुठले कुठले विषय आहेत, तर सर्वात प्रथम आहे बघा इंग्रजी, त्याच्यानंतर आहे मराठी, त्याच्यानंतर आहे सामान्य ज्ञान, सामान्य ज्ञान कॉमा संख्यात्मक व तर्कशुद्ध चाचणी, त्याच्यानंतर महिला व बाल विकास विभागाचे बाल विकास विभागाच्या कायदे व योजना. मग यांची किती किती प्रश्न येणार आहेत, तर प्रश्न आहेत बघा, इंग्रजीचे आहेत दहा, मराठीचे आहेत वीस, सामान्य ज्ञान व संख्यात्मक व तर्कशुद्ध चाचणी याचे प्रश्न आहेत चाळीस, महिला बाल विकास विभागाचे कायदे व योजना याचे प्रश्न आहेत तीस. प्रत्येक प्रश्नाला दोन गुण, प्रत्येक प्रश्नाला दोन गुण, म्हणजे प्रश्न किती होतात बघा, चाळीस आणि सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर, शंभर प्रश्न होत आहेत. त्याच्यानंतर हे वीस, चाळीस, ऐंशी आणि हे साठ, एकूण हे पण होत आहेत दोनशे गुण आहे. वेळ किती आहे तर दीड तास याला वेळ आहे, दीड तास ह्या परीक्षेसाठी वेळ आहे. मग या परीक्षेच्या अभ्यासासाठी कुठली पुस्तकं वापरायची आहेत, तर बघा सर्वप्रथम इंग्लिश, इंग्लिशचं पाहू आपण. तर इंग्लिशच्या बाबतीत तुम्हाला पुस्तक वापरायचं आहे M J Shaikh, M J Shaikh, M J Shaikh. आणि हे पुस्तक वाचल्यानंतर बाळासाहेब शिंदे, यांचं पुस्तक तुम्ही इंग्रजीसाठी वापरायचं. मराठीसाठी मो रा वाळिंबे यांचं पुस्तक वापरायचे. आणि सामान्य ज्ञान, संख्यात्मक व तर्कशुद्ध चाचणी. आता सामान्य ज्ञान याच्यामध्ये मग आपल्याला जे काही इतिहास, भूगोल हे विषय असतात आणि यामध्ये चालू घडामोडी सुद्धा विचारू शकता. तर तुम्ही एक कुठलाही एकनाथ पाटलाचा जे काही ठोकळा आहे किंवा बी पब्लिकेशनचा ठोकळा, एकनाथ पाटील यांचं त्याला ठोकळाच म्हणतात, किंवा बी पब्लिकेशनचा ठोकळा तो घ्यायचा आहे. पण हे सामान्य ज्ञान सगळ्यात शेवटी अभ्यासायचं, तत्पूर्वी हे विषय आपल्याला कंप्लीट करायचे. संख्यात्मक व तर्कशुद्ध चाचणी याच्यामध्ये तुम्हाला जे काही पुस्तक वापरायची आहेत, आता बघा यामध्ये गणित आणि बुद्धिमत्ता याविषयीची विचारणा इथे होऊ शकते. आणि ज्यांचं गणित आणि बुद्धिमत्ता चांगलं आहे त्यांना यामध्ये रिझल्ट त्यांचा येऊ शकतो. मग इथे कुठे आहे तर सचिन ढवळे यांचं पुस्तक तुम्हाला वापरायचं आहे. आणि महिला व बाल विकास विभाग याच्यावर तुमचा रिझल्ट डिसाइडिंग आहे, हे सगळ्यांना जवळपास माहिती असते, पण हा नवीन भाग यामध्ये तुम्हाला प्राध्यापक कल्पना जाधव यांचं अंगणवाडी सुपरवायझर मुख्य सेविका मार्गदर्शिका हे पुस्तक घ्या. या पुस्तकामध्ये पूर्ण सिलेबस याचा कव्हर करण्यात आलेला आहे. यामध्ये अंगणवाडी सुपरवायझर यामध्ये याच्या मार्गदर्शिका प्राध्यापक कल्पना जाधव यांचं पुस्तक आहे. याच्यात या तीस प्रश्नांचा म्हणजे साठ गुणांचा पूर्ण कंटेंट आहे. आता जे एकशे दोन पदांची जाहिरात झालेली आहे, कोणी परीक्षा दिली असेल तर त्यांना विचारा, ज्यांनी हे पुस्तक वापरले तर तीस पैकी किमान पंचवीस पंचवीस प्रश्न त्यांना आलेले आहेत. तर ज्यांना ह्या पदांची तयारी करायची आहे, ज्यांना हे पुस्तक हवं आहे, त्यांनी या क्रमांकावर संपर्क साधा. तुम्हाला पुस्तक हे कुरिअर करून दिलं जाईल. त्र्याण्णव त्र्याहत्तर एकोणवीस अठ्ठावन्न चोवीस, त्र्याण्णव त्र्याहत्तर एकोणवीस अठ्ठावन्न चोवीस या क्रमांकावर संपर्क साधा. सोबतच तुम्हाला या सुपरवायझर खात्याअंतर्गत सुपरवायजर पदाची तयारी करायची असेल, मार्गदर्शन हवं असेल तर मी मार्गदर्शन लक्ष्य चॅम्पियन्स अकॅडमी या ऍपवर मोफत देतोय. तुम्हाला जर हवं असेल तर ते ऍप तुम्ही डाउनलोड करून घ्या, लक्ष्य चॅम्पियन्स academy वर रेकॉर्डेड व्हिडिओ तुम्हाला मिळतील, अपडेट्स मिळतील. ही ऍपची लिंक ही कमेंट बॉक्समध्ये मी टाकलेली आहे आणि तिथे तुम्हाला मार्गदर्शन मिळू शकेल. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त जे काही गरजू आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवा. आता बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की सर जाहिरात आली का? अजून जाहिरात आलेली नाही, पण जाहिरात लवकरच येणार आहे. जाहिरात आल्यावर गोंधळ करत बसण्यापेक्षा आतापासूनच अभ्यासाला तयारीला लागा. आपण सोबत मिळून अभ्यास करूयात, आपण सोबत मिळून यश मिळवूयात. कारण जे मी नेहमी सांगत असतो, शांततेच्या काळात घाम गाळतात त्यांना युद्धाच्या काळात रक्त गाळण्याची गरज नसते. त्यामुळे आताच अभ्यासाला लागा. या आता हे मी तुम्हाला पुस्तकांविषयी सांगितलं, हे पुढच्या वेळेस पेपर कसा असेल, यांचे परीक्षेचे पॅटर्न कसं असेल ह्याविषयी माहिती देईल. असे अपडेट्स तुम्हाला वेळोवेळी हवे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. लक्ष्य चॅम्पियन्स अकॅडमी हे ऍप तुम्ही डाउनलोड करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then, have a great day.